काय सांगाल तुम्ही, प्रभाग क्रमांक 8 अ मधून डॉक्टर सुहास कांबळे इथे तो इच्छुक उमेदवार आहे, काय सांगाल तुम्ही?
कसं आहे, डॉक्टरांसारखा सुशिक्षित संयमी उमेदवार जर आम्हाला मिळणार असेल तर आम्हाला नक्कीच आनंद आहे, त्यात प्रश्न नाही आहे. डॉक्टरांचा स्वभाव हा पहिल्यापासून सेवाभावी आहे. त्यात मुद्दा असा आहे की ते स्वतःचा व्यवसाय सांभाळून लोकांना वेळ किती देणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आम्हाला डॉक्टरांच्या माध्यमातून जर असा उमेदवार चांगला मिळाला असेल तर आनंद आहे. परंतु आमची मागणी अशी आहे की समाजात म्हणजे आपल्या प्रभागात किंवा बाहेर ज्या काही अडचणी आहेत, कसं झालं आहे की प्रामुख्यानं ज्या अडचणी म्हणजे कसं आहे की लाईट, पाणी याच्या समस्या पूर्णपणे सुटलेल्या नाहीत. ड्रेनेज लाईन असेल किंवा बाकीची जी गोष्टी आहेत की समजा बाहेर एक एक थिल्लरबाजी मुलांची चाललेली असते. काय आम्ही या गोष्टी सगळ्या मैदानाने सुद्धा कानावर घातलेले आहेत, त्यांच्या उमेदवारांच्या किंवा त्यांच्या बंधूच्या कानावर सुद्धा घातलेले आहेत. आज परिस्थिती अशी की बाहेर हे बुलेटचा आवाज करून ढ्या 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 करत फिरणारी मुलं, त्यांचा बंदोबस्त ते त्यांचेच ह्या नेत्या लोकांचीच नावं सांगतात, याचा कुठं ते बंदोबस्त व्हायला पाहिजे. काय आता हे मोकार कुत्रे आहेत, त्याच्यापासून आबालवृद्धांना, लहान मुलांना ह्याला सगळ्यात त्रास होतो, त्याचा पण काहीतरी बंदोबस्त व्हायला पाहिजे. होतं काय माहिती आहे का, लोक येतात नुसते फक्त गप्पा आणतात आणि जातात, असं नको आहे आम्हाला. काय आता कसं आहे, मी एक अगदी मोकळ्या मनानं सांगेन, आम्हाला डॉक्टरांसारखा एक हक्काचा उमेदवार मिळणार आहे, त्यामध्ये आम्हाला आनंद आहे.